महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टीच्या दक्षिण रायगड जिल्ह्याच्या संघटन पर्वाअंतर्गत एकूण शासनाच्या दृष्टीने जे अकरा महसुली जिल्हे आहेत त्याचे एकूण विभाजन करून सतरा मंडलं ठरवण्यात आलेली आहेत. या सतरा मंडलांपैकी बारा मंडलांची आज मंडल अध्यक्षांची निवड करण्यात आली. भाजपच्या दृष्टीने मंडल म्हणजे तालुका, त्या तालुक्याची अध्यक्षाची निवड करण्यात आली. पेण तालुक्यामध्ये दोन मंडलं केली, अलिबागमध्ये तीन केली, रोह्यामध्ये दोन केली, माणगावमध्ये दोन केली, महाडमध्ये दोन केली. या सगळ्या विभाजनानंतर अलिबागचे तीन, श्रीवर्धनचा एक आणि पोलादपूरचा एक असे पाच मंडलं शिल्लक आहेत. उर्वरित बारा अध्यक्षांची निवड झाली. महाडला निलेश देवगिरकर उत्तरला आणि दक्षिणला निलेश तळवटकर. माणगावला श्रीवर्धनचा जो भाग आहे त्या मंडलामध्ये परेश सांगळे आणि निजामपूर गोरेगावच्या मंडलामध्ये युवराज मुंडे. रोह्याला श्रीवर्धनचा जो रोह्याचा भाग आहे त्यात अमितजी घाग आणि पेणचा जो भाग आहे त्यात महेश ठाकूर, सुधागडला श्रीकांत ठोंबरे, पेणला हमरापूरमध्ये विजय पाटील, जित्यामध्ये संजय डंगर, तळ्यामध्ये रितेश मुंडे, म्हसळ्यामध्ये महेश पाटील आणि मुरुडमध्ये शैलेश काते. या सगळ्या नवीन मंडल अध्यक्षांची निवड आज झाली. त्याची प्रसारमाध्यमांना ओळख व्हावी, परिचय व्हावा आणि भविष्यात या मंडलांमध्ये या नेतृत्वाने केलेल्या सर्व उपक्रमांना उचित प्रसिद्धी मिळावी आणि भारतीय जनता पार्टीच्या प्रयत्नांना समाजामध्ये एकूण योग्य दिशेने काम करण्याची संधी प्राप्त व्हावी, लोकांना ते कळावं आणि त्या योगाने जनाधार वाढावा, हे सगळं घडवून आणण्याकरता आजची पत्रकार परिषद होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.